नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण शेतकरी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि पीएम किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो आता अठरा तारखेला शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तर याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, तर बऱ्याच शेतकरी बांधवांनी त्यावर कॉमेंट्स केल्या होत्या की अजूनपर्यंत वेबसाईटवर अशा प्रकारची कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये सगळी माहिती आपल्याला मिळेल की नेमकं आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहेत, तर याबाबतची अधिकृत माहिती आता आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपण P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि केंद्र शासनाची ही अधिकृत वेबसाईट आहे की या वेबसाईटवर आपल्याला वेळोवेळी पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता केव्हा वितरित केला जातो तर त्याची माहिती मिळत असते. आता या वेबसाईटवर गेल्यानंतर आपण थोडं स्क्रॉल केलं तर आपल्याला खाली एक माहिती दिसून येईल, बघूया आपण ती माहिती. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला अजूनपर्यंत या योजनेचे जी काही वेबसाईट आहे तर इथे मात्र आपल्याला अठरा जानेवारीचा कोणताही उल्लेख पाहायला मिळत नाही. आणि याच्या अगोदर सांगण्यात आलेला आहे की पीएम किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो अठरा जानेवारीला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता मात्र या वेबसाईटवरचे जे काही स्टेटस आहे तर ते बदललेलं आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, याच्या अगोदर जो काही अठरावा इन्स्टॉलमेंट होता तर तो आपल्याला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मिळालेला आहे आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. परंतु अठरा जानेवारीला जो काही एकोणीसावा इन्स्टॉलमेंट आपल्याला मिळणार आहे तर याबाबतची माहिती या वेबसाईटवर कुठेच आपल्याला दिसत नाही. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव नाराज झालेले आहे आणि ते प्रतीक्षा करत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण एक दुसरी वेबसाईट बघूया, केंद्र शासनाचीच वेबसाईट आहे एम किसान म्हणून. तर मित्रांनो, एम किसान या वेबसाईटवर केंद्र शासनाचे डेप्युटी डायरेक्टर आहेत, तर त्यांनी एक सूचना दिलेली आहे आणि माहिती पण दिलेली आहे की एकोणीसावा हप्ता हा नेमका शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर ती सविस्तर माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता अगोदर आपण त्या वेबसाईटवर जाऊया. तर बघा, या ठिकाणी ही वेबसाईट आपण ओपन केलेली आहे आणि या वेबसाईटवर आपल्याला दिसून येईल ही जी काही वेबसाईट आहे M Kisan dot G O V dot in आणि ही सुद्धा केंद्र शासनाची एक वेबसाईट आहे. आणि या वेबसाईटवर जर आपण खाली स्क्रोल करून बघितलं तर बघूया आपण, आता खाली जाऊया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल श्रावण कुमार हे डेप्युटी डायरेक्टर आहे आणि यांनी बारा जानेवारीलाच डिक्लेअर केलेलं होतं की समस्त कृषियों को सूचित किया जाता है कि वे फार्मर रजिस्ट्री अवश्य करा ले, जिससे कि उन्हें अठारह जनवरी दो हज़ार पच्चीस को जारी होने वाली पीएम किसान योजना की किस्त का लाभ प्राप्त हो सके. म्हणजे मित्रांनो, आपल्याला जो काही एकोणीसावा हप्ता आहे पीएम किसान सन्मान निधीचा, तर तो अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला मिळणार आहे. तर यासाठी आपण जर फार्मर रजिस्ट्री केलेली नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. तर अशा प्रकारची नोटिफिकेशन श्रावण कुमार डेप्युटी डायरेक्टर कृषी यांनी काढलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, ही बातमी ऑथेंटिक आहे. आणि मित्रांनो, आजची सोळा तारीख आहे, उद्याची सतरा आणि परवाला अठरा जानेवारी, म्हणजे अजून दोन दिवसाने आपल्या खात्यावर एकोणीसावा हप्ता किस्त पीएम किसान सन्मान निधीचा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे, चिंता करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचा हप्ता लगेच जमा होणार आहे. परंतु त्या अगोदर यांनी जे काही सांगितलेलं आहे, फार्मर रजिस्ट्री करणं अतिशय गरजेचं आहे. जर फार्मर रजिस्ट्री आपण जर केली नाही तर आपल्या खात्यावर एकोणीसावा हप्ता जमा होणार नाही, तर याची दक्षता घ्या. आणि आता उरलेत आपल्याकडे दोन दिवस, या दोन दिवसामध्ये आपल्याला ज्या ज्या शेतकरी बांधवांनी फार्मर रजिस्ट्री केलेली नसेल त्यांनी ते काम करून घ्या, तरच आपल्या खात्यावर हा एकोणीसावा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती केंद्र सरकारच्या या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.